नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. लक्ष्मी आमच्याबरोबर पुण्याला येऊन पंधरा वीस दिवस झाले नाहीत तोवर आईचं पत्र आलं की लक्ष्मीला सतत घरी ठेवून घेऊ नका, तिला घेऊन फिरायला जात जावा, उन्हातनं फिरून यावं, मंडईला चालत जाऊन भाजीपाला आणायला तिला सांगावं, पहिल्यांदा तिला मंडई दाखवून द्या, एकदा दोनदा तिच्याबरोबर जावा म्हणजे ती एकटी जाईन. लक्ष्मीला मुलींची फार आवड आहे. आता स्वातीच्या आणि कीर्तीच्या सुखात आणखी भर पडणार. त्याचप्रमाणे लक्ष्मीला पाण्याची पण फार आवड आहे. तेव्हा तिला सतत चावीवर सोडू नका. धुणी करणं, भांडी घासणं, पाणी भरणं असली पाण्यातली कामं करण्यास ती फारच रमते. काळजी घ्यावी. लक्ष्मीला बघायला जानेवारी महिन्यात मी येऊ काय, असा शेवटी आईचा प्रश्न होता. कुणा सुशिक्षित माणसाकडनं तिनं पत्र लिहून घेतलं होतं. मी आईला लिहिलं, लक्ष्मीची तब्येत उत्तम आहे, तिची कोणतीही तक्रार नाही. ती रोज संध्याकाळी स्वातीला किंवा कीर्तीला घेऊन लांबवर फिरायला जाते. कधी आमच्यापैकी कुणीतरी तिच्याबरोबर असतं. ती चांगली रमली आहे, त्यामुळं इकडं कुणी येण्याची काही गरज नाही. उगीच जाण्या येण्याचा खर्च वाढतो, तेवढेच पैसे आपल्या प्रपंचाला लावता येतील. उलट स्मिताची परीक्षा मार्चमध्ये शेवटच्या आठवड्यात झाली की एप्रिलमध्ये पहिल्याच आठवड्यात आम्ही सगळे तिकडंच येत आहोत. असं पत्र पाठवूनही जानेवारीत येऊ पाहणारी आई डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अचानक पुण्यात आली. कागलच्या एका एस टी ड्रायव्हरनं तिला आणून आमच्या घरात सोडलं. मी चकित झालो. माझं पत्र मिळालं नाही तुला? मिळालं र बाबा. जीवाला सारखी धुकधुक लागली. लक्ष्मीची लई म्हणजे लई काळजी वाटायला लागली बघ. पोरीचं हाल होतंय का काय, पोरीच्या जीवाला तिकडं गमतंय का नाही, असा विचार सारखा येऊ लागला. उठलो आणि आलो झालं. आई आल्या आल्या म्हणाली.
आम्ही सोप्यात बसलो होतो. लक्ष्मीला मी हाक मारली, लक्ष्मी जरा बाहेर ये बघू. ती बाहेर आली. आई आपल्याला बघायला आली म्हणून खुदू खुदू हसत खुश होऊन बोलू लागली. आई तिला निरखून बघू लागली. कशी वाटते लक्ष्मीची तब्येत तुला? मी आईला रोखठोक प्रश्न केला. अंगातलं रगा जरा कमी झालेलं दिसतंय. पोरगी पिवळी पडत चालली दिसती का रांदा? हवा मानवत नाही बाबा तिला इकडची. अंग बी सुमरल्यागत झालंय. ही थंड असल्या मुलखाची, त्यात ही तुमची फरशीची भुई. पोरीला थंडी बाधली वाटतं. हिची ही सूज अशीच वाढली तर काय र करू? मी थक्क झालो. आईचं मन पूर्वग्रहांनी कसं काळंकुट्ट झालंय याची कल्पना आली. मी आईला सुधारून सांगितलं, आई बाई, अंगातलं रगात बिगात एक थेंबभरसुद्धा कमी झालं नाही. आता पोतर तुझी लेक उन्हातान्हातनं, थंडी वाऱ्यातनं, पावसातनं, राडा चिखलातनं कशीबशी वरावरा हिंडत होती. आता ती सुखाला लागली. घरात बसून कामं करती, भरपूर खाती पिती. सावलीत असल्यामुळं तिच्या अंगावरचा जळकेपणा गेलाय, उजळपणा आलाय. म्हणून तुला ती पिवळीसर दिसते. अंग थंडी वाऱ्यानं फरशीचा गारवा लागून सुजलं नाही, उलट तिला पुन्हा मानवलंय, अंग सुखावलंय, मूठभर मांस आलंय, म्हणून तुला ती फुगल्यासारखी वाटती. सगळं समजून सांगितलं तरी आईचा माझ्यावर विश्वास बसेना. ती नाही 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 असंच म्हणू लागली. अगं मी, स्मिता, माझ्या दोन्ही लेकी ह्याच घरात राहतोय नव्ह. लक्षी बी आमच्याच बरोबर राहती. आम्ही जे खातोय पितोय तेच ती बी खाती पिती. आम्हासनी काय होईत नाही नि मग तिला कसं काय होईल? तू काय सांगतोस मला? तिला हिकडची हवा मानवत नाही बघ. शेतातलं मोकळ्या हवेतलं माणूस इथं घरच्या सापळ्यात अडकून पडले, म्हणून तिची ही अशी दशा झाली बघ. मी रत्नागिरीसनं परत आलो त्या वक्ताला बी असंच म्हणाली होतीस. आईच्या नजरेला मायेमुळंच तसं दिसतंय ते. काय ग लक्षे, तुला वाटतंय इथं तसं? आजारी पडल्यागत वाटतंय का? अशक्तपणा आल्यागत, दम लागल्यागत वाटतंय काय? नाही. महिना दीड महिना आईच्या नजरेमोरं मी नाही ना, म्हणून तिला तसं वाटतंय. आई तू काय बी काळजी करू नको माझी, मी इकडं झकास हाय, लक्ष्मीला सांगितलं. तरीही आईचं समाधान झालं नाहीच. दोन तीन दिवस ती राहिली. तिच्या म्हशीच्या चारा पाण्याच्या काळजीनं परत जायला निघाली. त्या तीन दिवसात तिनं लक्ष्मीला फासणूक फासणूक कसं वाटतंय कसं वाटतंय म्हणून विचारलं. जायच्या दिवशी मला म्हणाले, आंदा, मी लक्ष्मीला घेऊन जातो. मी एकदम खवळलो. तुला असं बोलायला काही वाटत नाही? हिथं मी नोकरीला, स्मिताची परीक्षा तीन महिन्यावर आलेली. एक दोन वर्षांच्या दोन पोरी आमच्या गळ्यात. मी नोकरी कधी करू आणि पोरीसनी कधी सांभाळू? स्मिता स्वयंपाक करील का पोरीसनी सांभाळील का कॉलेजचं बघल? हिथं कोणी पोरी सांभाळायला पोरगी बाई ठेवली तर तिला पैसे द्यावे लागतील. तिला पैसे देऊ का माझ्या संसाराला पैसा लावू? का कागलाला तुला सारखं पैसे पाठवत बसू? माझ्याजवळ काय पैशाचं झाड आहे? तिथं बी तुम्ही सगळी रोजगाराला उन्हातानात तारळल्या देत जातास की नाही? मगच पोटाला खातासा. मग लक्ष्मी हिथंच राबून खाती असं समज नाहीच का? तरी बी तिचा पगार महिन्याच्या महिन्याला तुला लावून देतो. ती कागलात रोजगार करते असं समज. तिचे पैसे मी लावून देतो असं सांगितलं नव्हं? पैसे सारखे लावून देतोय नव्हं? ह्या उप्पर बी तिला न्यायचं असल तर ने. मग परत गावाकडं कुणी मेलं तरी बी मी तिकडे येणार नाही नि एक बी पैसा लावून देणार नाही. तो सगळा पैसा इकडं खर्च करून मी पोरी सांभाळायला एक बाई ठेवून टाकीन. एवढं करूस्तवर सुनाला आता कशाला शिकवायला लागलायस? बाई माणूस ते. पोटापुरतं तिचं रगड शिक्षण झालंय नव्हं? ती घरात राहिली तर तुझा नि पोरींचा बी जीव सुखाला लागल, तिचा बी जीव सुखाला लागल. ते खरं नाही. त्यातलं खरं एवढंच आहे की तुझी लक्षी खरी सुखाला लागल. ती तुझ्या भोवतीनं तुला चोवीस तास पाहिजे असते. तुझ्या सगळ्या लेकी तुला जवळ पाहिजे असतात. त्या नांदायला जरी गेल्या तरी तू त्यांची छप्पन वेळा चौकशी करतीस नि त्यासनी लाडावून ठेवतीस. सत्तेच्या सासराच्या माणसांवर संशय घेतीस नि त्यासनी लेकींसाठी वाटेल ते बोलतीस. त्यामुळं आजवर एकीचं बी नाणं धड रांगेला लागलं नाही. त्यासनी पोसायला आंदा तुला धडधाकट मिळालाय ना. तो काय बी करतोय, पाटच उठतोय, लिवतोय, कथा लिवतोय, रेडिओसाठी लिवतोय, सरकारची बक्षिसं मिळवतोय नि तुझ्या घरादारासाठी, लेक लेकरांसाठी पैसा उभा करतोय. मागशील तवा तुला मनी ऑर्डर पाठवून देतोय. म्हणून तुला ही असली थेरं सुचत्यात. आठ दहा जणांचा तुमचा संसार एक महिनाभर तरी चाललाय का माझ्या पैशा वाचून? त्या शेतात लागवडीला पैसा माझाच. त्याच्यात बी एक वरीस पिकतंय नि एक वरीस पावसा इदमान वाळून जातंय. एवढा रोजगार करतासा, एखाद तरी तुमच्या पैशानी कवा अंगावर कापडं घेतलीसा का? दिवाळी नि गुढीपाडवा अंदाच्याच पैशानी कापडं घेऊन साजरा होतोय नव्हं?
कुठून आणू एवढा पैसा तुम्हासनी? ही तुझी पोरं बाळं अशी खडकावर पडल्यात म्हणून मी इथं रातधाड हाडं गाळतोय. तिला शिकवल्यावर नोकरी लागल नि तुझ्या पोराबाळांच्या तोंडाला आणखी दोन घास सुखाचं पडतील नव्हं. कळत नाही व्हय तुला? किती डोसकं फोडून सांगू? का उगाच माझं तोंड खवळायला असतीस सारखी? मी संतापानं बोलल्यावर ती मुकाट झाली. एस टी स्टँडवर जाऊन तिला कोल्हापूर गाडीत बसवलं. कंडक्टरला लक्ष ठेवायला सांगितलं. गाडी शिरवळ, सातारा, कराड इथं थांबणार होती. तिथं वाटतच तर उतर, चहा पी, पाणी पी, इरागतीला जायचं असेल तर एखाद्या बाईला बरोबर घेऊन जा, अशा सूचना दिल्या आणि गाडी सुरू झाल्यावर घरी परतलो. महिनासुद्धा नीट गेला नाही तोवर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात आईचं पुन्हा पत्र आलं. आंदा, वीसभर रुपये खर्चून लक्ष्मीला आणि स्वाती कीर्तीला हिकडं लावून द्या. तुझ्या मुलीसनी मी तळहातावरच्या फोडासारखं जपीन. तू काय बी काळजी करू नको. लगेच एका महिन्यानं लक्ष्मीसंगट त्यासनी घेऊन मी पुण्याला येईन. माझं असं मत आहे की लक्ष्मीची हवा पालटली पाहिजे. महिनाभर ती हिकडं आल्यावर पहिल्यासारखी होईल. मग मी तिला पुन्हा तिकडं लावून देतो. तिला तिकडं कसला रोगबीग होईल मला भ्या वाटतंय. लई लई तर हिराबाईला तिकडं महिनाभर ठेवून घ्या. तिला रामू लिंबाळकर ड्रायव्हरबरोबर लावून देऊ काय, का मी तिला घेऊन येऊ? आईचं असं पत्र आल्यावर माझी मती गुंग झाली. तिला कसं सांगावं कळेना. माझे हे अतिशय धावपळीचे दिवस होते. स्वाती दोन वर्षांची, कीर्तीला अजून वर्षही पूर्ण झालं नव्हतं. ती अजून तिच्या आईच्या अंगावर पीत होती. त्यांची कागलात व्यवस्था होणं अशक्य होतं. मला माझ्या भावंडांची बालपण आठवली. ती इतकी भयानक होती की आठवणींनीच माझ्या अंगावर शहारा आला. तरी त्या काळात घरात फळ्याचा मळा होता. आता काहीच नाही, नुसता रोजगार. आईला लहानग्या स्वाती कीर्तीपेक्षा विसावं वर्ष सुरू असलेल्या लक्ष्मीचीच काळजी जास्त वाटत होती. खरं तर लक्ष्मीची तब्येत इथं आल्यावर चांगली सुदृढ झाली होती आणि हीच आईला सूज वाटत होती. उजळत चाललेला सावळा जळका रंग तिला अंगात रक्त नसल्यामुळे बदलत चाललाय असं वाटत होतं. मनोमनी तिला माझं घर परकं वाटत असावं, लेक आपल्याच घरात आहेत असं तिला वाटत नसावं अशी माझी भावना झाली. अतिशय वाईट वाटलं. लक्ष्मी, स्वाती, कीर्ती यांना महिनाभर तिकडं पाठवायचं, त्यांच्या दुधाफळाचा खर्च तिकडं द्यायचा, पुन्हा एक महिन्यानं सगळ्यांना घेऊन यायचं किंवा हिराला इकडं आणायचं आणि पुन्हा लक्ष्मीला तिकडं पाठवायचं, हा सगळा प्रकार मला चीड आणणारा वाटला. यात माझा पैसा किती खर्च होणार याचा तीळमात्र आई विचार करत नव्हती. या पैशात पुण्यातील एखादी बाई सहज मुलांसाठी ठेवून घेता येईल असं वाटत होतं.
पण त्यापेक्षा घरचा एक माणूस अण्णाला लागेल, त्याच्या स्वाधीन घर आणि मुली देऊन पुढं उद्योगाला घराबाहेर जाताना काळजी वाटणार नाही, म्हणून मी घरचं कुणीतरी घरात असावं या भावनेनं लक्ष्मीकडे बघत होतो. माझ्या या भावनेचा आईनं विचार करावा, मला मदत करावी, माझा चार पैसे मिळवण्याचा उत्साह वाढवावा असं वाटत होतं. पण यावर सारखं पाणी पडत होतं. घराविषयी उद्वेग वाटू लागला. आईला पुन्हा तावातावानं लिहिलं. लक्ष्मीची तब्येत उत्तम आहे. इथं भरपूर डॉक्टर आहेत, तिची मुळीच काळजी करू नको. आणि पन्नास वेळा असली पत्र पाठवू नको गं. आप्पाची एस एस सीची परीक्षा जवळ आलीय, तेव्हा पुण्याला तू येण्याचं काहीच कारण नाही. उलट आप्पाचं जन्माचं नुकसान करून ठेवशील. पुणं म्हणजे काही परडं नव्हं. पुन्हा पुन्हा इकडे यायला पैसे फार झाले आहेत काय? इकडं खर्च करून येण्यापेक्षा तिकडंच दुसरे काही उद्योग करा नि चार पैसे मिळवा. नुसतं खात बसू नका. मला सगळ्यांची काळजी आहे. इथं मला फार कामं आहेत. त्यामुळं मला तुला समजुतीची पत्र रोज रोज लिहायला वेळ नाही. तेव्हा मुकाट्यानं दोन महिने गप्प बैस. पन्नास वेळा तुझं लक्ष्मीच्या प्रेमाचं कौतुक नको. स्मिताची परीक्षा जवळ आली आहे, तेव्हा बसलेली घडी तुझ्या उठाठेवीनं मोडू नको. हवा पालटायला तुझ्या लेकी काय संस्थानात वाढल्या नाहीत, नि काय आम्ही घाणी गटाराच्या दलदलीत वाढलेलो नाही. पुण्यात दहा लाख लोक जगतात, त्यांना पुण्याची हवा बाधत नाही. तुझ्या लेकीलाच तेवढी बाधती काय? डोकं ठिकाणावर ठेवून मागचा पुढचा विचार करून पत्र पाठवावं. कोंबडीगत सगळी पोरं पंखापुढे घेऊन का बसतीस? अशानं सगळ्यांचं वाटोळं करून ठेवशील. भया भया मी असा रत्नागिरी, कोल्हापूर, पंढरपूर, पुणं करत हिंडलो म्हणून आजचे चार दिवस बघायला तरी मिळतायत. नाहीतर मीही तुझ्या सांगण्याप्रमाणे कागलात राहिलो असतो तर आज सगळ्यासनीच भीक मागायची पाळी आली असती. जरा मागचा पुढचा विचार करावा माणसानं. आप्पाला कुणी त्रास देऊ नका. त्याची ही परीक्षा फार महत्त्वाची आहे. त्याला नीटपणे अभ्यास करू द्या. घरात भांडत बसू नका. आईला कडक भाषेत सांगितल्याशिवाय तिच्यावर सांगण्याचा परिणाम होत नाही असा माझा ठोकताळा होता. आई तशी प्रेमळ होती, पण तिचं प्रेम अडाणी होतं. त्याला मागचं पुढचं सावधतेचं भान नव्हतं. पैशाच्या व्यवहाराचा प्रश्न तिच्या प्रेमाच्या लहरींपुढं तिला फिका, एकदम गौण वाटत होता. शिवाय विचार आणि भावनेच्या भरात भरकटत जाणारं मन यातला तिला फरक कळत नव्हता. आपल्या मनावर ताबा मिळवणं तिला जमतही नव्हतं. त्या क्षणी तिच्या मनात जे काही येईल तेच खरं, तीच वस्तुस्थिती असं तिला वाटे. मग प्रत्यक्षातील वास्तविक तिला खरं वाटत नसे की पटत नसे.
लक्ष्मीच्या बाबतीत तिनं तेच केलं होतं. लक्ष्मीवर तिचा जीव होता. ती तिच्या हातातली कामं चटाचट घेत होती. स्वयंपाकघरात भराभर मदत करत होती. हौदाला जाऊन भराभर पाण्याच्या खेपा आणत होती. ती घरात असली की आई निर्धास्त असे, म्हणून ती तिला जवळ हवी होती. हिरा पुण्याला आली आणि थोड्या दिवसात गंभीरपणे आजारी पडली. याचं कारण हिरा नाळरोगी होती. तिची तब्येत कायमचीच अशक्त, रोगट अशी असे. त्याचा परिणाम होऊन ती पुण्याला गंभीरपणे आजारी पडली. पण आईला वाटलं की हिराला हवा मानवली नाही. तिच्या बाबतीतही तेच होईल अशी काळजी तिला आतून वाटत होती. त्यामुळे लक्ष्मीची सुधारलेली तब्येतही तिला सूज वाटू लागली. वस्तुस्थिती तशी नाही हे सांगूनही तिला पटत नव्हतं. तिच्या मनात भरकटणाऱ्या भूतानं उचल खाल्ली होती. या भरात तिला माझा, स्मिताचा किंवा माझ्या मुलींचा विचारच सुचत नव्हता. गावाकडनं येणाऱ्या प्रत्येक पत्रात ती मला एक दिस वेळात वेळ काढून येत जा बाबा, बघावंसं वाटतंय असं लिहित होती. मी तिची कशीबशी समजूत काढत होतो. दिवाळी, उन्हाळा, नाताळ या सगळ्या काळात मिळणाऱ्या दीर्घ सुट्ट्यात पंधरवडा आठवडा राहून येत होतो. प्रसंगी अधनंमधनं कारण पडलं तर जातच होतो. तरीही महिनाभर गेला की तिला पोरांना भेटावंसं वाटे. या घराला ते परवडणाऱ्यासारखं नव्हतं. हे सगळं समजून घेऊन मी घरदार निभावून नेत होतो. कधी उद्वेग वाटे तर कधी कधी सगळ्यांची त्यांच्या अडाणीपणामुळं दया येई. सगळं व्यवस्थित चालावं म्हणून कधी प्रेमानं सांगावं लागे तर कधी रागही येई. कधी खूप संतापानं सांगावं लागे. आईची लक्ष्मीविषयीची भावना समजून घेऊन मी तिला आठ दहा दिवसांनी एक एक कार्ड सतत टाकत राहिलो नि त्यात लक्ष्मीची तब्येत कशी उत्तम आहे, ती स्वाती कीर्तीत कशी रमून गेली आहे याची रसभरीत वर्णनं करू लागलो. कसाबसा तीन आठवड्यांचा काळ गेला आणि चोवीस फेब्रुवारीला आईनं आणखी एक पत्र पाठवलं. लक्ष्मीला मुरगुडचा जागा आलाय, पर लक्ष्मी पुण्याला हाय, तिला बोलवून घेतो असं त्यासनी सांगितलंय. पाहुणं तिला बघायला येणार आहेत. तरी तिला ताबडतोब पाठवून द्या, तिचं वय वाढत चाललंय. पोरगी जून झाली की तिला हुंडा द्यावा लागल. तरी लक्ष्मीला पुण्यात ठेवून घेऊ नको, लावून दे. मी अडचणीत आल्यासारखा झालो. आतापर्यंत लक्ष्मीला तीन चार जागे आले होते. ते शेतमजूर, सालगडी अशा प्रकारचे होते. एकतर उत्पन्न असलेला पण अर्धवट खुळचटासारखा वागणाऱ्या माणसाचा जागा तिला सांगून आला होता. केवळ उत्पन्नाकडं नजर ठेवून कुणीतरी आपल्याशी लग्न करील असं त्याला वाटत होतं. घरात सगळ्यांनीच ते नाकारलं. लक्ष्मीला खुळा नवरा करून द्यायला आला होता म्हणून सगळे लक्ष्मीची गंमत करू लागले.
मला हे कळल्यावर अतिशय वाईट वाटलं. आपला मळा गेला, शेतकऱ्यांचं घर रोजगाराचं झालं म्हणून माणसं आमच्या घराकडं कोणत्या नजरेनं बघतात. रोजगारी माणसं आहेत, अन्नाला महाग झाल्यात तर खुळ्या कावऱ्याच्या गळ्यात बी आपल्या लेकी बांधतील असं गावातल्या लोकांना आमच्या घराविषयी वाटत असावं. अशा विचारानं मला खूप वेदना होत होत्या. मध्ये वर्षभर जागे आले नाहीत. आता अचानक मुरगुडचा जागा आला. लक्ष्मीला पाठवून दिलं पाहिजे असं वाटू लागलं. आप्पाची एस एस सीची परीक्षा सोळा मार्च सदुसष्टपासनं सुरू होणार होती. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात स्मिताची टी वाय बी एची परीक्षा सुरू होणार होती. माझं कॉलेज पंधरा मार्चला संपणार होतं. जिकिरीचे दिवस वाटले. पाठवावं तर अडचण, न पाठवावं तर अडचण. लक्ष्मीच्या लग्नाआड आल्यासारखं होईल. हे दिवस सगळ्यांच्या घाईगडबडीचे आहेत. पंधरा दिवसावर आप्पाची परीक्षा आली आहे. ही परीक्षा फार महत्त्वाची आहे. अशा वक्ताला घरात मुलीचा दाखवादाखवीचा पसारा मांडत बसू नका, आप्पाचा अभ्यास होणार नाही. मुरगुडच्या मंडळींना एक पत्र लिहा आणि त्यांना सांगा की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात या म्हणून. दरम्यान आप्पाची परीक्षा होऊन जाईल. इकडं तिकडं पळापळ करायला आप्पा मोकळा होईल. स्मितालाही बी एची परीक्षा या दरम्यान संपते. मग लगेच एप्रिलच्या एक दोन तारखेला लक्ष्मीला पाठवून देतो. तिची तब्येत उत्तम आहे, काळजी करू नका. मी आईला समजुतीचं पत्र लिहिलं. ठरल्याप्रमाणे एप्रिलमध्ये लक्ष्मीला पाठवून दिलं. मेमध्ये नऊ दहा तारखेला आम्ही सगळे कागलला गेलो. मुरगुडचे लोक काय म्हणाले म्हणून प्रथम आप्पाजवळ चौकशी केली. मग कळलं की मुरगुडचा वगैरे कुठला जागा आला नव्हता. आईनं लक्ष्मीला कागलला आणण्यासाठी तो डाव टाकला होता. खरं तर पत्र आप्पाच्या हस्ताक्षरात नव्हतं. त्यावेळी मला संशय यायला पाहिजे होता. पण पुष्कळ पत्र आई दुसऱ्याकडून लिहून घेते. आप्पा पदरचं काय बाय पत्रात घालतो म्हणून नको कुणाकडनं तरी लिहून घ्यायला, अशी आपली बाजू आई मांडत असे. आईच्या या वागण्याचा मला वीट आला. मी काहीच बोललो नाही. आठ दहा दिवस राहिलो. शिवाचं हॉटेलिंग चालूच होतं. त्याची बायको आईशी भांडण करून माहेरी गेली होती. खरं तर पोटपाणी हेच कारण होतं. पाऊस नसल्यामुळं पिकं वाळून गेली होती. रानं चौथाईला सुद्धा पिकलं नव्हतं. सगळ्या रानात फक्त तीन पोती जोंधळे झाले. एवढं कष्ट मशागत करूनही पावसाअभावी सगळं मातीत गेलं होतं. पावसाअभावी माणसांना रोजगाराची कामं मिळत नव्हती. परिणामी आईनं घरातली सून माहेराला पाठवून एक माणूस कमी केलं होतं. देखावा फक्त भांडणाचा होता. त्यामुळे शिवाही आईवर डाफरून होता. त्याचा परिणाम त्या हॉटेलात अधिकाधिक पैसे खर्च करण्यात आला होता.
पाण्याअभावी ऊसाची पिकं वाळून गेल्यामुळं कुणी शेतकरी बाहेरच्या माणसांना ऊसाचा पाला काढू देत नव्हता. त्यामुळं दादाला काहीच काम नव्हतं. या सगळ्यांवर कडवटपणा आणणारी एक बातमी कळली. मळ्याच्या मालकानं आपल्याला घरात कसण्यासाठी मळा आमच्याकडनं कोर्टात जाऊन मागून घेतला होता. तो त्यानं भरपूर किंमत घेऊन माने मास्तरांना विकला. माने मास्तर हायस्कूलमधून नुकतेच निवृत्त झाले होते. त्यांचा मुलगा राजकारण आणि समाजकार्य करीत होता. त्यांच्या घरी शेतीची परंपरा काही नव्हतीच. प्रत्यक्ष कसणारं कुणबी पण नव्हतं. तरी त्यांनी देशात आलेलं नवं वारं ओळखून मळा खरेदी केला. महाराष्ट्रात शेतीतल्या उत्पन्नावर कोणताही सरकारी टॅक्स नव्हता. त्यामुळं काळा पैसा शेतीतून निघालेला उत्पन्नापोटी दाखवता येत होता. याचा परिणाम असा झाला होता की मोठमोठे पैसेवाले लोक जमिनी खरेदी करू लागले. त्यांची लाट कागलात येऊन धडकली होती. कागलची अनेक रानं कागल बाहेरच्या श्रीमंत लोकांनी खरेदी केली. जमिनीच्या किमती त्यामुळं भरपूर वाढल्या होत्या. मळ्याच्या हुशार मालकानं त्यांचा बरोबर फायदा घेतला. दादानं सगळं सांगितलं आणि शेवटी म्हणाला, आपण कोर्टात जाऊया, आपला मळा आपल्याला मिळेल. निराश होऊन मी म्हणालो, आता त्याचा काय उपयोग नाही. राजकारणातील माणसं आहेत ती, आपण त्यांच्याम्होरं टिकणार नाही. शिवाय कोर्टात गेलो तरी रोज खेटा मारायला मला आता नोकरी सोडून येता येणार नाही. घरदार सांभाळूपर्यंत माझा दम निघायला लागलाय. कोर्टासाठी पैसा आणून कुठं? महागाई वाढत चाललीया. दुष्काळाची चिन्ह दिसायला लागल्यात. पैसा पुरून पुरून खाल्ला पाहिजे. आपल्या नशिबातच मळा नाही असं म्हणायचं आणि गुमान बसायचं. मी बोलून गप्प बसलो. दादाच्या चेहऱ्यावर प्रेतासारखी अवकळा पसरली. तो टाळ्याला जीभ चिकटल्यागत गप्प गप्प बसला. त्याचं रोजगाराचं भवितव्य अटळ ठरल्याची त्याला ठाम जाणीव झाली. तर मित्रांनो, घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.